विलासराव देशमुख फाउंडेशनचे महिला सशक्तीकरणाकडे महत्त्वपूर्ण पाऊल, बाभळगाव येथे मोफत शिलाई प्रशिक्षण केंद्र सुरू. विलासराव देशमुख फाउंडेशनने लातूर तालुक्याच्या बाभळगाव येथील महिलांना स्वावलंबी बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. फाउंडेशनच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या मोफत शिलाई मशीन प्रशिक्षण केंद्राचा शुभारंभ 21 ॲग्री लीगच्या संचालिका सौ आदिती अमित देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. ग्रामीण भागातील महिलांसाठी हाताला काम उपलब्ध नाही, हा रोजगाराचा प्रश्न सोडवून त्यांच्या हाताला काम देण्यासाठी विलासराव देशमुख फाउंडेशनकडून महिलांना मोफत प्रशिक्षण देऊन स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी विलासराव देशमुख फाउंडेशनच्या पुढाकाराने मोफत शिलाई मशीन प्रशिक्षण केंद्राची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी बोलताना 21 ॲग्रीलीच्या संचालिका सौ आदिती अमित देशमुख म्हणाल्या, ग्रामीण भागातील महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने हे प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आले आहे. या केंद्रामध्ये महिलांना शिलाईचे प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःचे व्यवसाय सुरू करण्यासाठी सक्षम बनवले जाणार आहे. या प्रशिक्षण केंद्रामध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला. यावेळी देवकुमार कांबळे, जिल्हा अभियान व्यवस्थापक, उमेद विभाग, ग्रामविकास अधिकारी भोसले, सरपंच प्रिया मस्के, उपसरपंच गोविंद देशमुख, अविनाश देशमुख, ग्रामपंचायत सदस्य, CRP trainer Sejal Suryavanshi, संस्थेचे गजानन बोयने, गावातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.